नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या ZP ERA या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याकडे एका शेतकऱ्याचा शेतमोजणी संदर्भामध्ये प्रश्न आलेला आहे. त्यांचा प्रश्न आहे, शेजारील शेतकऱ्याने जमिनीची मोजणी केली असता त्यांनी मोजणीचे नंबर आमच्या जमिनीमध्ये रोवले व त्यानंतर आम्ही आमच्या जमिनीची मोजणी केली असता आमचे नंबर परत आहेत, त्यांच्या नंबरला क्रॉस झालेत, पण आता ते ताबा देण्यास मनाई करत आहेत. अशा वेळी काय करावे? तर बघा शेतकरी मित्रांनो, असा खोडसाळपणा करणारे भरपूर शेतकरी असतात. ते जाणून बुजून इतर शेतकऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. तर काय होतं बघा, जेव्हा जमीन मोजतो त्यावेळेस ते जमीन मोजणीसाठी जे लोक येतात, प्रतिनिधी येतात, त्यांना काही पैसे देऊन ते असा मुद्दामून प्रकार करत असतात. तर त्यासाठी काय उपाय करायचा? तर बघा, काही उचापतीखोर शेतकरी जे असतात ते जाणून बुजून अशा गोष्टी करत असतात. त्यांना एक सांगायचे की दोघांच्या शेतीची एकत्रित मोजणी करू, पैसे मी भरतो, फक्त तुम्ही तुमच्या नावाने मोजणीसाठी अर्ज करा. हे आपण विरोधी जे शेतकरी आहेत, आपल्या बाजूचे जे शेतकरी आहेत, ज्यांनी आपल्या शेतामध्ये पोल रोवलेले आहेत किंवा नंबर टाकलेले आहेत किंवा अगोदरच त्यांनी मोजणी केलेली आहे, त्या शेतकऱ्यांना सांगायचे की तुम्ही तुमच्या नावाने शेतमोजणीचा अर्ज करा, पैसे मी स्वतः देतो. मोजणीची तारीख कळली की जवळच्या पोलीस ठाण्यातून दोन पोलीस शिपाई बोलवून घ्यायचे व त्यांचे जे काही पैसे असतील ते आपण स्वतः भरायचे. आणि पोलीस जागेवर असताना, शेतमोजणी सुरू असतानाच त्या मोजणीचे दगड, शेतमोजणी करत असतानाचे दगड किंवा लोखंडी अँगल, सिमेंट कॉन्क्रीटचा वापर करून एकदम मजबूतपणे रोवून घ्यायचे. दोन किंवा चार अँगलमधील अंतर पोलीस असतानाच मोजून घेऊन दोन कागदावर लिहून काढायचे. दोन पोल रोवल्याच्या नंतर त्यांच्यामध्ये जे काय अंतर असेल ते लिखित स्वरूपामध्ये त्या पेपरवरती आपण लिहायचं आहे व त्या दोन्ही कागदावर हजर असलेले पंच किंवा साक्षीदार किंवा इतर पोलीस शिपाई जे असतील यांना आपण साक्षीदार म्हणून त्या कागदावरती सह्या करायला लावायच्या आहेत. त्यांचे नावं लिहून त्यांच्या सह्या घ्यायच्या आहेत. त्यातील एक कागद वाद करणारा जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला द्यायचा व दुसरा आपल्या स्वतःकडे ठेवायचा. अंतर यासाठी मोजून ठेवायचे की भविष्यात कोणी खुणा हलवल्या तर मोजणी केली की लगेच लक्षात येईल. तर नक्कीच शेतकऱ्याचा जो प्रश्न आहे त्या संदर्भात त्यांच्या शंकाचे निरसन झाले असेल, त्यांना आवश्यक ते उत्तर मिळाले असेल अशी आपण अपेक्षा करूया. धन्यवाद.